तर नमस्कार मंडळी, मी राजेंद्र बोडेकर तुमचं स्वागत करत आहे माझ्या ब्लॉगमध्ये. तर ह्यो माझा भाऊ असा मोठो. तर माका जरा मुंबई फिरवूक नेतात ते इले आपले. तो एक आणि एक दुसरो मित्र हा, पाहुणोच हा. तर आता बघू आता खंय खंय नेतात ते आपल्या फिराक. आम्ही स्लीप साऊंड सोफ्यावाल्यांकडे गेलो, त्यांच्याकडे ना सोफे मिळतात. त्यातल्या एका सोफो घेऊचो.
डिलीवरी डेट और लारे की भी नंबर.
सोफो इलेलो असा, गोडाऊन मधनं मागून घेतलं, मगाशी इलो नाही. तर अर्धो तास आम्ही वाट बघला. टीकवूड, टीकवूड म्हणजे सागवणी असताय, माका पहिल्यांदा कळलं माहिती.
ये कितना फुट है भाई नंबर?
व्यवहार झालेलो असा, सोफो ताब्यात दिलेलो असा, होम डिलिव्हरी ते करतले त्यांच्या हिशोबान. आणि त्या एक त्याच्यासोबत टिपॉय घेतला दुसऱ्या कलर. सोफो घेऊन झालेलो असा. आता पुढची वाट. आज तो कंटाळो येलो. वाटेत आमका आमच्या मोंडातल्या पडेल कॅन्टीनची गाडी गावली.
पायकरवाडी मुटाट.
पाळेकरवाडी, सॉरी मुटाट पाळेकरवाडी.
देवाक काळजी नाव वाचलं, म्हटलं हे तकडचेच आणि वरती देवगड लिहिलेला.
आम्ही गोतरी आमचे हे.
खैसरले म्हटलास?
पाळेकरवाडी मुटाट.
पाळेकरवाडी मुटाट आपली.
आणि आमचे प्रवीण जोरेंका ओळखतात.
हा.
<laughs>
ये असे कोण ओळखीच्या गावले की बरं वाटतं, आपले माणूस. चला, मी देवगडातलं कोणता मा बाळूमामाचं मंदिर वाला. चला चला, बरं वाटतं असे कोण आपली माणसं गावली की. आणि त्यांका बरं वाटलं मालवणीच बोलल्या. मालवणी भाषा अशीच आहे. पण हे भवानी मोटर्समध्ये आणि हे जुने गाडी आहेत गॅरेजमध्ये, ती भावाची गाडी कामाक टाकलेली.
भवानी मोटर्स.
जुने गाडी आहेत, जुन्या हिंदी पिक्चरमध्ये बघ, ती बघ गाडी. त्या बघा काय तर. असे जुने गाडी भरपूर आहेत. मला सगळ्यात ही गाडी आवडली, ती गाडी मला सगळ्यात आवडली, भारी विंटेज. भरपूर गाडी आहेत. तो केम हॉस्पिटलचो 6 नंबर गेट असा. या गेटमधनं शव बाहेर काढले जातात, डेड बॉडीज बाहेर काढले जातात. आतमध्ये कसं आहे? नको, आतमध्ये नको. हे बघ, हे सर. आता आपण इला प्रभादेवी मंदिरात. ॲक्च्युली थंय आतमध्ये गाभाऱ्यात व्हिडिओ वगैरे काढूची परवानगी नाही, पण थंय प्रभादेवीचं मंदिर आहे, चंडिका देवीचं मंदिर आहे, कालिका देवी मंदिर आहे, मारुती मंदिर आहे, लक्ष्मी मंदिर आणि थंय लक्ष्मीनारायणाचं मंदिर आहे. लक्ष्मीनारायण आपल्या कोकणात बऱ्याच ठिकाणी मंदिर आहे. तर बरेच दिवस हे येणं चालू होतं, प्रभादेवी मंदिर, महालक्ष्मी मंदिर, मुंबादेवी मंदिर. तर आज प्रभादेवी मंदिरात योग मिळाला. ही असा आपलो कॅप्टन रोहित शर्मा रावता ती बिल्डिंग. त्या बिल्डिंगमध्ये आपल्या रोहित भाऊ राहतात, रोहित शर्मा आपले कॅप्टन.
तर आज छानपैकी फिरणं झालं आणि देवदर्शन सुद्धा झाला. आज संध्याकाळी आता प्रभादेवीचं दर्शन घेतलं आणि मुंबादेवीचं पण दर्शन घेतलं. खूप बरा वाटला, मस्त वाटला.